एक्झॅक्टली premachi gosht कधी चालू होणार आहे?
नॉर्मल रोमॅन्स तर सगळे करतातच, पण हा जो असतो ना की रोमॅन्स होईल का नाही होईल का, मधला जो एक पॅच असतो आणि तो पिरियड असतो जो खरा खूप एक्सायटिंग असतो कुठल्याही नात्यात, तो ह्यांच्या नात्यातला खूप प्रोलॉंग असणार आहे आणि चालत राहणार आहे.
मंगळसूत्र खूप गोड आहे, प्लीज ते दाखव प्रेक्षकांना.
छान सुंदर मासे आहेत आणि कोळी कुटुंबियांच्या मंगळसूत्रावर असे सुंदर मासे बघायला मिळतात तुम्हाला.
पण
हा खर्च का कशाला, आणि मासे बघून तर म्हणजे माझी आई स्वामींना बहुतेक धरणीवर यायलाच लावेल आता. <laughs> सगळ्याच मुलींना असं स्वप्नगत काहीतरी व्हावं त्यांच्या आयुष्यात असं वाटत असतं आणि मी काही अपवाद नाही आहे, त्यामुळे अशी कुठलीही गोष्ट झाली तर मजा येईल.
फिरायला कुठे जायचंय लग्नानंतर? मोस्टली चॅनलवाले, प्रोडक्शनवाले फिरायला घेऊन जातात.
हां, मॉरिशस, व्हिएतनाम, ग्रीस.
प्रोडक्शन प्रोडक्शनवाले इथेच आहेत, फक्त डिमांड करा लगेच, कारण की एक ट्रिप तर झाली पाहिजे ना इंटरनॅशनल.
<laughs> हो, झाली पाहिजे.
लवकर.
येस.
premachi gosht या मालिकेच्या सेटवर पोहोचली आहे आणि अखेर सागर आणि मुक्ता प्रेमाने का होईना पण लग्न करतायत. प्रेमाने करतायत लग्न?
लग्न करतायत, प्रेमाने नाही.
प्रेमाने नाही.
ही premachi gosht आहे की नाही?
<laughs>
मग तुमचं एक तर जुळतंय नाही जुळतंय दोघांचंही, जो आम्ही ड्रामा पाहिला आत्तापर्यंत आणि लग्नाला तयार झाले, थोडंसं असं मनाला ना थोडं खटकतं. एक्झॅक्टली premachi gosht कधी चालू होणार आहे?
अ, premachi gosht I think ती कधी सुरू होईल ही हाच आत्मा आहे या serial चा, त्यामुळे ती सुरू होईल. हा मोठा जर्नी असणार आहे आणि तो बघायला I am sure खूप मजा येईल लोकांना.
आणि हे सगळं होणार ते सईमुळेच होणार आहे डेफिनेटली. त्यामुळे सईने दिलेली सुंदरशी अंगठी जी तू घातली आहेस आणि खरंच तो मोमेंट खरंच खूप गोड होता जेव्हा ह्याने सांगितलं की हो अंगठी आहे आणि ती सईची अंगठी घातली. ते खरंच एक खऱ्या आयुष्यात देखील असं काही झालं तर किती वेगळा क्षण असेल तो.
हो, डेफिनेटली छानच असेल, कारण अ, सगळ्याच मुलींना असं स्वप्नगत काहीतरी व्हावं त्यांच्या आयुष्यात असं वाटत असतं आणि मी काही अपवाद नाही आहे, त्यामुळे अशी कुठलीही गोष्ट झाली तर मजा येईल.
एवढा रोमॅन्टिक तर हा नाहीच आहे, ज्या पद्धतीने अंगठी बिंगठी हे जगजाहीर आहे, एवढा रोमॅन्टिक तो नाही.
नाही.
खऱ्या आयुष्यात तरी असं काही बायकोला छानशी अंगठी वगैरे देण्याचा प्रयत्न
नाही. <chuckles>
म्हणजे कसं डायरेक्ट नाही कसं म्हणू शकता? अरे खोटं दाखवतं की नाही
आता खोटं खोटं कशाला बोलू मी? मला माहिती आहे मी इथे बघितलं, ती बघणारच आहे ना नंतर. <chuckles>
एवढं?
नाही बघितलं तर मी सांगेन.
आणि आई सांगेल ना. उसने ऐसा ऐसा बोला मग त्यापेक्षा
त्याच्यामुळे तुझी झाली आहे बॉन्डिंग आणि सगळ्या सेटवरच्या जाड्या वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी सांगतेस ना.
अजून सगळ्या नाही सांगत आहे, थोडं फिल्टर करून सांगतेय, पण सांगेन. थोडं काहीतरी ठेवायला हवं ना आपल्याकडे धमक्या द्यायला, ब्लॅकमेल करायला.
बरं, कधी भेटलीस ह्याच्या बायकोला आणि ती पहिली भेट कुठे होती? काय स्पेशल ओकेजन होतं की खास जेवायलाच बोलवलं?
नाही नाही नाही, आमची भेट ॲक्च्युली पहिली झाली मला वाटतं ब- पूजेच्या दिवशी ना, पूजेच्या दिवशी.
फर्स्ट एपिसोड पूजेच्या दिवशी, राईट राईट.
बट आम्ही ब- फोनवर जास्त कनेक्ट झालो आणि then मग once you are connected to somebody मग तुम्ही त्या माणसांना भेटायची वेगळी वेगळी कारणं नाही शोधत. It just या भेटा. आणि ती येते बरेचदा सेटवर, त्यामुळे मग आम्ही असतो एकत्र माझ्या मेकअप रूममध्ये <laughs> त्याला लांब ठेवून.
<laughs>
अच्छा, हा ह्याच्या रूममध्ये आणि ह्याची बायको तुझ्या मेकअप रूममध्ये आणि सगळे.
हो हो, खरंच असते. म्हणजे अ, कधी पण मला वाटलं, मला गरज वाटली तर ती असते माझ्याबरोबर.
अशी कुठली गोष्ट तिच्यातली एक म्हणतात ना की आपलीशी करून टाकणारी होती?
अ, ती तुम्हाला आपलंसं करते हीच गोष्ट मला वाटतं.
म्हणजे काही खाण्याचं काही मेनू वगैरे कधी असं छान बनवून किती बायको याची बनवते किचन म्हणजे किती फूडी वगैरे?
<coughs> नाही, त्याच्याकडे डब्बा असतो तसा नेहमी, आणि पण आम्ही दोघंही खूप डाएट कॉन्शियस लोकं असल्यामुळे डाएट फूड आणि डाएट फूडमध्ये नाही कळू शकत किती छान होतं वगैरे. <laughs>
<laughs>
मंगळसूत्र खूप गोड आहे, प्लीज ते दाखव प्रेक्षकांना.
येस, कोळी कुटुंबाने दिलेली भेट आहे ती.
टाडा! ते आता नुकतंच लग्न लागल्यामुळे ते उलटंय, पण अ, हे बघा त्याच्यावर असे छान सुंदर मासे आहेत आणि कोळी कुटुंबियांच्या मंगळसूत्रावर असे सुंदर मासे बघायला मिळतात तुम्हाला. त्यामुळे अ, आणि शिवाय ते असे खूप अ, सोनं त्यांच्या दागिन्यांमध्ये असतं, त्यामुळे असं छान मंगळसूत्र.
मुक्त अशी नाही म्हणू शकत, खूप छान सुंदर मासे आहेत. हे विसरली आहेस का तू तेजू?
अ, मी खात नाही <laughs> म्हणायला
तू असं नाही म्हणू शकत, एक तर हेवी मंगळसूत्र गोखले कुटुंबाने.
एवढा खर्च का, कशाला? आणि मासे बघून तर म्हणजे माझी आई स्वामींना बहुतेक धरणीवर यायलाच लावेल आता. <laughs>
काय सांगशील हे एक मंगळसूत्र खरंच जेव्हा तू जाशील क्लिनिकमध्ये काय तिथून सगळी प्रोसेस असणार आहे बरोबर?
अ, नाही नाही अगं, बाहेर खूप व्हायलन्स आणि अ, खूप गोष्टी वाढल्यात, त्यामुळे I am sure सागर पण म्हणेल की नको, बी सेफ आणि इतकं मोठं मंगळसूत्र न घालता छोटंसं काहीतरी गळ्यात घाल आणि जा, की एवढं मोठं नको.
त्याच्यासाठी फिरवते ती बरोबर, म्हणून ते स्पेक दिलेलं आहे.
बरोबर.
पण सागर तुला आवडेल ना क्लिनिकमध्ये एवढं मंगळसूत्र?
हो हो हो.
ज्या दिवशी सागर एवढे दागिने घालून त्याच्या ऑफिसवर जाईल त्या दिवशी मी एवढं मोठं मंगळसूत्र घालून क्लिनिकला जाणार.
चल, मी तयार आहे.
पक्का?
पक्का मी तयार आहे.
बरं, कसा दिसतोय हा आज? खरं मनातलं सांगून टाक.
खूप छान. राज कायम छानच दिसतो आणि आता तर त्याच्या या पेहरावामुळे त्याचा लुक अजून उठून दिसतोय.
बरं, आ- आ- टोपी कुठल्या रंगाची?
Santa Claus.
मला आल्यापासून खरंच ही टोप
सांता क्लॉज एवढा चमकत नाही. <laughs>
आज हा खूप छान चमकतोय. सो मला सांग, जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील आणि किती नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत मालिकेत आणि premachi gosht आम्हा दोघांना खरंच आमच्या प्रेक्षकांना पाहायची आहे तुमच्या दोघांमधली त्या गमती जमती ज्या भांडणं होतात तीही एक वेगळी मजा आहे म्हणा तुमच्या दोघांमधली.
त्यांच्या प्रेमाची गोष्टच ती आहे की नोकझोकवाली, ते छोटे छोटे लुटूपुटूची त्यांची भांडणं. आणि मला असं वाटतं की नॉर्मल रोमॅन्स तर सगळे करतातच, पण हा जो असतो ना की रोमॅन्स होईल का नाही होईल का, मधला जो एक पॅच असतो आणि तो पिरियड असतो जो खरा खूप एक्सायटिंग असतो कुठल्याही नात्यात, तो ह्यांच्या नात्यातला खूप प्रोलॉंग असणार आहे आणि चालत राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं तो बघणं प्रेक्षक सगळ्यात जास्त एन्जॉय करतील.
बरं, एक शेवटचा प्रश्न, फिरायला कुठे जायचंय लग्नानंतर? मोस्टली चॅनलवाले प्रोडक्शनवाले फिरायला घेऊन जातात,
नावेत ना कुठल्या तरी समुद्रातच नेईल बहुतेक तो.
कोकणात जायला आवडणार आहे दोघांना?
अं, हो.
हो, हो.
तू अ, तू बजेट सँक्शन करून घेणार असेल तर थांब, मॉरिशस, व्हिएतनाम.
प्रोडक्शन प्रोडक्शनवाले इथेच आहेत, फक्त डिमांड करा लगेच, कारण की एक ट्रिप तर झाली पाहिजे ना इंटरनॅशनल.
<laughs> हो, झाली पाहिजे.
लवकर.
येस,
सो रोमला जाऊ ना.
चला जाऊया.
Thank you so much guys, thank you so much.
चला.